शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर भरपूर ठिकाणी सी सी आयची कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे आणि आता शेतकऱ्याकडील जो कापूस आहे तर त्या कापसाचा दर्जासुद्धा चांगला येताना दिसत आहे आणि याचाच परिणाम म्हणून काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात हळूहळू सुधारणा होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आत्ताचे ताजे नवीन वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पटापटा बाजारभाव बघू, व्हिडिओ पूर्ण बघा, शेअरसुद्धा करीत चला. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये अकराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन या ठिकाणी कापूस जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये जाऊन पोहोचलेला आहे. यावल बाजार समितीमध्ये पासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला सहा हजार आठशे दहा रुपयाचा दर चालू आहे. वर्धा बाजार समितीमध्ये चौदाशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा भाव गेलेला आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये सात हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी बाराशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. पांढरकवडा बाजार समितीमध्ये अठराशे तेहतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये अकरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समिती सातशे एक क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. आखाडा बाळापूर या ठिकाणी अडुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशेचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी एक हजार चोपन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीसचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव या ठिकाणी चारशे नऊ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा बाजार समितीमध्ये सत्तावीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशेचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये सातशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. अकोला बोरगाव मंजू सातशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये तेराशे एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. समुद्रपूर या ठिकाणी दोन हजार एकोणतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. घाटंजी बाजार समितीमध्ये दोन हजार अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचावन्नचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये तेराशे सत्तावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा दर मिळताना दिसत आहे. आष्टी वर्धा या ठिकाणी तीनशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती बाजार समितीमध्ये चौदाशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार दोनशे चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार सेलू सॉरी बीड या ठिकाणी सात हजार एकशे एक रुपया दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार यवतमाळ पांढरकवडा या ठिकाणी सात हजार शंभर हा जास्तीत जास्त दर आहे. त्यानंतर खाजगी बाजाराचाच विचार केला तर सेलू परभणी या ठिकाणी सात हजार पाचशे एकवीस रुपये हा दर आहे. चला मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव आहे कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया, धन्यवाद.